नमस्कार, मी राहुल कुलकर्णी, NDTV मध्ये तुमचं स्वागत आहे. छत्रपती संभाजीनगर बरंच चर्चेत आहे. संजय शिरसाट जे विद्यमान मंत्री आहेत त्यांच्याबद्दल इम्तियाज जलील जे माजी खासदार आहेत त्यांनी बरेच आरोप केले, तरी ते प्रकरण आता न्यायप्रविष्ट झाले. पण आता तसंच एक प्रकरण आता आमच्या समोर आलेलं आहे आणि ते प्रकरण पोलिसाकडे तक्रार स्वरूपामध्ये दाखल झालंय. मी काही कागदपत्र बघितली. परभणीवरून वकील महोदय आपल्याशी जोडले गेले आहेत. वकील साहेब, तुमचा जरा महाराष्ट्राला परिचय करून द्या. स्वागत आहे तुमचं NDTV मध्ये.
जी, धन्यवाद कुलकर्णी साहेब. मी ॲडव्होकेट मुजाहिद खान आहे, परभणीमध्ये राहतो आणि सामाजिक क्षेत्रात काम करतो.
राईट,
असं आहे.
ठीक आहे. तर वकील साहेबांनी, खूप इंटरेस्टिंग केस आहे, वकील साहेबांनी छत्रपती संभाजीनगरच्या सीपी कडे तक्रार दाखल केली. ती कशाची आहे? तर माजी मंत्री, विद्यमान खासदार आणि त्यांचे चिरंजीव ह्या दोघांनी मिळून साधारणपणे दोनशे कोटी रुपयाची जमीन ही बेनामी स्वतःच्या ड्रायव्हरच्या नावावरती खरेदी केली असं वकील साहेबांचं म्हणणं आहे.
ते असं
त्यांच्या तक्रारीची मूळ प्रत मी वाचली आणि त्याच्यामध्ये असं दिसतं आहे की हैदराबाद मधल्या काही व्यक्तींनी आधी वकील साहेबांना असं म्हटलं की आमचं एक प्रकरण चालवा आणि त्या बदल्यामध्ये आम्ही तुम्हाला जमीन देऊ.
हं. हं.
मग वकील साहेबांनी ते दीर्घकाळ प्रकरण चालवलं, ते वेगवेगळ्या कोर्टामध्ये, जसं त्या त्यांच्या आशिलाच्या बाजूनं औरंगाबादच्या निकालाला, माफ करा हैदराबादच्या, त्याच्यानंतर भुमरे पिता पुत्राची या जमिनीवरती नजर पडली असं वकील साहेबांचं तक्रारीत मत आहे.
हं. हं.
आणि दोनशे कोटी रुपयाची जमीन ही अचानकपणे जी वकील साहेबांना मिळणं अपेक्षित होतं ती भुमरे पिता पुत्रांनी स्वतःच्या ड्रायव्हरच्या नावावरती खरेदी केली. त्यामुळे आता वकील साहेबांकडे मी जातो.
हं.
वकील साहेब, एक तर आधी सांगा की छत्रपती संभाजीनगरमध्ये ही जमीन कुठे आहे, एक हा माझा स्पेसिफिक प्रश्न आहे.
हं.
दुसरा, त्या जमिनीचं मूल्य किती आहे, हा दुसरा स्पेसिफिक प्रश्न.
हं.
आणि ज्या ड्रायव्हरच्या नावावरती ही जमीन खरेदी केलेली आहे त्याचं कौटुंबिक त्याची कौटुंबिक पार्श्वभूमी काय, त्याला भुमरे साहेब किती पगार देत असावेत?
नाही, तो त्यांचा ड्रायव्हर आहे. आता ड्रायव्हरची साधारणतः किती पगार असेल ते आपल्याला समजण्यासारखं आहे.
हम्म
दुसरा जर पार्श्वभूमी असा की ही जागा जी आहे ही जे अमरप्रीत हॉटेल आहे, अमरप्रीत हॉटेल जालना रोडवर, अदालत रोडवर जे अमरप्रीतच्या समोर आहे एकदम अपोजिटला, कोपरा तिथल्या सिग्नलवरही बाजून जी जागा सुरू होते शाहनूर मिया दर्गा रोडवर ही जागा आहे.
हम्म हम्म
आणि ह्या जागेसंदर्भात दोन हजार चौदा आणि पंधरा दोन हजार चौदा पंधराच्या मध्ये मला ते मीर मोहम्मद अली खान भेटले होते. माझ्या एका मित्राच्या संपर्काने ते माझ्याकडे आले होते. मी जमिनीचेच कामं करत असतो. तर त्यांनी सांगितलं की बाबा यांच्याकडे हे असे असे कागद आहे. मी त्यांचे कागद पाहिले, मला थोडा वेळ नव्हता. दोन तीन महिन्यानंतर ते पुन्हा माझ्याकडे, साहेब ते आमच्या काहीतरी करा, आमची आमची तर खूप हलाखीची परिस्थिती आहे. मी त्यांना सांगितलं की तुम्ही तुमचे कागदपत्र मला काय ते सांगा, द्या, तुमच्याकडे काय आहे.
हम्म
तर त्यांनी मला एक नाईन्टीन फिफ्टी एटचा एक आंध्र प्रदेश हायकोर्टचा एक कॉम्प्रोमाइज डिक्रीचा एक आदेश दिला.
मी त्यांना सांगितलं की या आदेशाप्रमाणे तुम्ही कसं इथं बसता? तर त्यांनी वेळोवेळी त्यांच्याकडचे ते कागदपत्र मला दिली, मी त्यांची स्टडी केली आणि त्याप्रमाणे त्यांनी सांगितलं की याला खूप वेळ झालेला आहे आणि यामध्ये खर्च वाट लागते, तुम्ही तुम्ही खर्च करणार का? मी लढतो ही केस. तर ते म्हणे साहेब आमच्याकडे खर्च करायला काही आहे नाही, आमची खूप हालत खराब आहे, हे आमची अशी विनंती आहे की तुम्ही ही जागा घ्या, एक आपण ठरवू त्याप्रमाणे तुम्ही करा, तुम्ही केस लढा आणि तुम्हीच खर्च करा आणि वेळोवेळी आम्हाला पैसे द्या, जसे जसे आम्हाला लागणार आहे तसे तसे त्याप्रमाणे. म्हणून मी ते मग केसची स्टडी केल्यानंतर मी त्यांना सांगितलं की आपल्याला हे दाखल करावं लागतं. मग ती लिगल प्रोसेस प्रमाणे मी जसं तुम्ही सांगितलं, मी माझ्या तक्रारीमध्ये संपूर्ण डिटेल दिलेले आहे, त्याप्रमाणे मी दोन हजार पंधरा सोळाला ती केस दाखल केली आणि तो आदेश आमच्या फेवरमध्ये झाला. चाळीस वर्षानंतर सालारजंगच्या कोणत्याही प्रॉपर्टीमध्ये झालेला पहिला आदेश होता तो.
सालारजंग म्हणजे माजी निजाम,
माजी निजाम, सालारजंग स्टेट म्हणून ही मशहूर आहे जागा, औरंगाबादला त्यांची खूप प्रॉपर्टी आहे. आणि तो चाळीस
आणि ही प्रॉपर्टी निजामाची प्रॉपर्टी आहे, बरोबर?
नाही, सालारजंगाची होय, सालारजंगाची. निजाम निजाम वेगळे आणि सालारजंग वेगळे.
सालारजंग, बर. हम्म गो अहेड वकील साहेब.
आणि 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 त्यात जे काही ऑर्डर झाले त्या ऑर्डरमध्ये माझ्याही नाव माझ्याच नावानं ते सर्व ऑर्डर झालेले आहे की त्यांनी आम मुख्तार देऊन मला ते सर्व मी ते केसेस लढल्या लिगली आणि त्यांनी मला सर्व अधिकार दिले होते की तुम्ही जमीन विकू शकता, तुम्ही तुमच्या नावावर करू शकता, तुम्हाला तुम्ही याचा विल्हेवाट लावू शकता. परंतु मी त्यांना सांग मी जोपर्यंत लिगली हा आपल्या फेवरमध्ये होत नाही तोपर्यंत आपण कोणालाही लिहू देऊ लिहून देऊ शकत नाही किंवा आपण काही करू शकत नाही.
हम्म
आणि जसं वेळोवेळी त्यांना पैसे लागले मी देत गेलो. आणि जेव्हा जसं हे दोन हजार बावीस ला मध्यंतरी कोरोना काळामध्ये तो पेंडिंग झाला होता मॅटर, मध्यम दोन हजार बावीसच्या नोव्हेंबर जसा तो आदेश झाला तसा या लोकांची एंट्री झाली त्याच्यात.
ओके. आणि ही जागा किती आहे हे तुम्ही सांगितलं नाही, त्याचं बाजार मूल्य सांगितलं नाही.
आणि मला त्याचा बाजार मूल्य जो आहे सध्या पंचवीस हजार सातशे अठरा रुपये स्क्वेअर मीटर आहे. साधारणतः दीड दोनशे कोटी रुपयाची जागा आहे
आणि जागा किती आहे?
ती. ती साधारणतः नियर अबाउट पाच ते सहा एकर पर्यंत येतील येईल.
फाईन. आता मला जे प्रेक्षकांना थोडंसं आपण पुन्हा एकदा तुम्ही जे म्हणाला त्याचा सार मी काढतो. वकील साहेबांनी केस लढली, सालारजंगची ती प्रॉपर्टी होती.
हा
पहिल्या टप्प्यामध्ये त्यांच्या बाजूने निकाल आला, वरच्या कोर्टामध्ये ते समोरची पार्टी गेली तिथेही त्यांच्या बाजूने निकाल आला.
हो
इथपर्यंत व्यवस्थित होतं.
हो
वकील साहेब त्या त्यांना खर्च करत होते असं त्यांच्या तक्रारीत म्हटलंय. जे आशीर होते त्यांचे हैदराबादचे, ते इथे येऊ शकत नव्हते कारण त्यांची आर्थिक परिस्थिती चांगली नव्हती असं तक्रारीत म्हटलंय.
हो हो बिलकुल बरोबर, बिलकुल बरोबर.
आणि वकील साहेबांनी वेळोवेळी त्यांना पैसे दिले आणि अंतिम निकाल जेव्हा वकील साहेबांच्या बाजूने आला तेव्हा Sandipan Bhumare आणि त्यांच्या चिरंजीवाची एंट्री झाली, पण ती एंट्री कशी झाली?
नाही, असं मी आता ते मला माहित नाही ते त्या कोणा कोणासोबत भेटले आणि कसं झालं आणि हे त्यांनी कसं काय ह्या प्रॉपर्टीमध्ये ते इन्व्हॉल्वमेंट आला.
हम्म.
जसं एका एक दिवस मी ते प्रॉपर्टी पाहायला तिकडे गेलो होतो, काय करत आहे, ओपन प्रॉपर्टी होती ती, तिथं काहीच नव्हतं.
हम्म.
तर ती मी आणि हे यांचं काहीच नव्हतं. हे आमची जे लढाई होती ती चेअरमन पन्नालाल कोठारी आणि पगारे यांच्या विरोधात होती
हम्म.
आणि त्यांच्या विरोधात मी लढलो. त्यांचं पी आर कार्ड मधून नाव पण उडालं. आणि हे जेव्हा मी असंच दोन हजार बावीस ला असं तिकडं मी आता गेलो, तिथे चार पाच लोक काहीतरी ठोकपीट करत होते. मी त्यांना विचारलं काय झालं बाबा, कसं तुम्ही कोण लोक आहात, काय करत आहात इथं? तो म्हटलं तुम्ही कोण आहात? मी त्यांना सांगितलं की मी ऍडव्होकेट आहोत, असं असं आहे आणि ही जागा माझी आहे, मी मी खरेदी केलेली आहे आणि मी ही केस लढलेलो आहोत. त्यांनी मला सांगितलं तुम्हाला माहित नाही का ही जागा सन्माननीय, मी त्यांचा ड्रायव्हर आहे जावेद, आणि माझ्या नावावर भुमरे साहेबांनी ही जागा घेतलेली आहे आणि तुम्ही इथं यानंतर फटकायचं नाही. तिथं ते आमचे लोकही होते. मी त्यांना विचारलं का तुम्ही काय करता इथं, मला सांगितलं पण नाही तुम्ही इथं आलं म्हणून. नाही नाही म्हणे तुम्ही काय करू नका, आता मी असंच पाहायला आलो, तुम्ही तुम्ही जास्त लक्षात ठेवू नका हे सर्व गोष्टी, मी तुम्हाला नंतर भेटतो, असं मला त्यांनी सांगितलं. परंतु तो नंतर काही भेटला नाही. आणि जेव्हा मला माहीत झालं की भुमरे साहेब याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह झाले, तर मी स्वतः त्यांना भेटायला गेलो. तर मला माहिती झालं ते एअरपोर्टला आहे, तर मी एअरपोर्टला गेलो आणि एअरपोर्टला विलास भुमरेंना आणि ते आपले त्या त्या काळचे पालकमंत्री Sandipan Bhumare तिथं होते.
हम्म.
मी त्यांना भेटलो आणि त्यांना कागदपत्र दाखवली की हे वा कागदपत्र माझे आहे, मी दोन हजार पंधरा सोळा पासून हे केस लढत आहे, माझ्या फेवरमध्ये सर्व डॉक्युमेंट झालेले आहेत, अग्रीमेंट ऑफ सेल आहे, मेमोरंडम अंडरस्टँडिंग आहे, इरिव्होकेबल पॉवर ऑफ अटर्नी आहे आणि वेळोवेळी त्यांनी डॉक्युमेंट केलेले आहे दोन हजार एकवीस पर्यंत. तर तुम्ही कशाला यामध्ये पडता?
हम्म.
त्यांनी मला सांगितलं, नाही, आम्ही बघून घेऊ, तुम्ही जा तिकडे, आम्हाला काय माहित नाही, तुम्ही जा तिकडे, असं म्हणून सांगितलं. मला माहीत झालं का बुवा आता याच्यामध्ये काहीतरी आहे. पण तरी पण हा
नाही नाही, ही भाषा त्यांची, ही भाषा वकील साहेब सभ्यपणाची होती की धमकावण्याची होती? कारण तुमच्या तक्रारीत तुम्ही हा?
नाही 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 सभ्यपणाची बिलकुल नव्हती,
कारण तुम्ही तुमच्या तक्रारीमध्ये मला धमकी दिली असं म्हटलंय
बिलकुल. त्यांच्या माणसाने धमकी दिली मला, तुम्हाला माहित नाही का हे जागा Sandipan Bhumare आणि विलास भुमरे कोण आहेत?
आणि तुमची पात्रता नाही, तुमची अवकात नाही ही जमीन खरेदी करण्याची, असंही.
येस, बिलकुल असं असंही बोलले.
हा.
तुमची काय अवकात, तुम्ही कोण आहे, तुम्ही कोण आहे, तुमची काय अवकात?
आता मला अडचण काय दिसते वकील साहेब, की तुमचे जे अशील आहेत ना, मुळात त्यांनी तुम्हाला फसवलं.
कारण त्यांनी संदीपान भुमरे यांच्याबरोबर जो व्यवहार केला तो तुम्हाला अंधारामध्ये ठेवून केला, हा मुद्दा. दुसरा असा आहे की तुम्ही सुद्धा जे ट्रान्झॅक्शन केलेत, मला माहित नाही की तुम्ही किती लाख रुपये त्यांना दिले, तुम्ही प्रेक्षकांना सांगा ते, तर तो तुमचा व्यवहार कसा झाला?
तुम्ही नाही, मी ऑन रेकॉर्ड आहे ना सारा, मी लिगली दिलेत ना, मी जितके पैसे त्यांना लिगली दिलं आणि काही तर त्या मी मी ऑन रेकॉर्ड मी सर्व इथं मी सांगितलेले आहे, रेकॉर्डवर मी पूर्ण डिटेल त्याला त्याचे.
ओके, किती पैसे तुम्ही दिले त्यांना? तुमच्या आशेला किती पैसे दिले? किती दिले तुम्ही पैसे वकील साहेब?
आता पैसे तर मी त्यांना असा असं तर मी त्यांना पन्नास लाखाचा एकोणपन्नास लाखाचा मला फसवलं म्हणून दिलेला आहे, परंतु वेळोवेळी त्यांना जसं लागीत लागलं, कधी बिमार झालो, हे झालो, तो ऑन रेकॉर्ड आहे.
फाईन. हम्म.
त्यांचे तब्येत खराब झाले तर माझ्याकडून पैसे घ्यायचे ते
ओके. तुमच्या मताप्रमाणे संदीपान भुमरेंनी ज्या वेळेला त्यांच्या लक्षात आलं की तुम्ही त्या व्यवहार करता आहात, ते त्यांची एंट्री झाली त्यावेळेला ते पालकमंत्री होते, दोनशे कोटी रुपये बाजार मूल्य असलेली जमीन त्यांनी तुमच्याकडनं बळकावली आणि ती घेत असताना ड्रायव्हरच्या नावावरती केली, बरोबर?
घ्यायला जा. हा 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 बरोबर आहे, बिलकुल बरोबर.
आणि हा ड्रायव्हर कोणता, जावेद जो आहे त्याचं काय बॅकग्राऊंड आहे, किती वर्षापासून तो त्यांच्याबरोबर, आणि हीच एक संपत्ती आहे की आणखी काय कळलंय तुम्हाला?
तो मला माझ्या संदर्भ मला इतकीच माहिती आहे आणि मला तो यांचा ड्रायव्हर आहे ते त्यांना सांगित त्यांनी सांगितलं मला, मी या माणसाला ओळखतही नव्हतो. त्यांनी मला सांगितलं की मी तुला माहित नाही का, मी संदीपान भुमरे साहेबांचा आणि विलास बापूंचा ड्रायव्हर आहे आणि मी त्यांचा खूप विश्वासू आहे आणि त्यांनी ही माझ्या नावावर प्रॉपर्टी घेतलेली आहे.
फाईन. आता हा भाग प्रेक्षकांना समजल्यानंतर आता जरा दुसऱ्या आणि महत्वाच्या भागाकडे येऊ. माझी माहिती अशी आहे की तुम्ही ह्या प्रकरणामध्ये किमान तीन चार वेळेला तक्रारी दिल्यात. सुरुवातीला जे सीपी होते, काय त्यांचं नाव, ज्यांच्याकडे पहिली लोहिया, मिस्टर लोहिया, त्यांच्याकडे तुम्ही तक्रार दिल्यानंतर ती तक्रार कोणाच्या विरोधात होती आणि लोहियांनी काय केलं, केव्हाची गोष्ट आहे?
लोहिया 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 हा हे लोहिया हे दोन हजार तेवीस ची
हम्म.
दोन हजार तेवीस ला एंडला मी दिली, माझा डेट सध्या लक्षात नाही आहे.
हरकत नाही. हम्म.
आणि दोन त्या आणि त्यांनी ते दिली दोन हजार तेवीस तेवीस चोवीस ला ती तक्रार होती माझी, स्टार्टिंगला असेल किंवा तरी. आणि त्यांनी ते मार्क केलं होतं क्राईम क्राईम पी आयला, तर याच्यामध्ये चौकशी करा आणि चौकशी करून मला सादर करा.
हम्म. हम्म.
त्यांनी चौकशी आणि ती बोलवलं पण होतं यांना सर्वांना, मलाही बोलवलं होतं, या लोकांनाही बोलवलं होतं, यांच्यासोबत ते भुमरेचे लोक आले
हम्म.
आणि ते नंतर निवडणुका लागल्या, ते शांत झाला. मी रिमाइंडर दिलं पुन्हा की बा ह्या माझ्या तक्रारीचं काय झालं, त्या रिमाइंडरचं मला काय उत्तर भेटलं नाही.
हम्म.
नंतर फिर पुन्हा मग आता आत्ताचे जे सीपी आहेत त्यांना मी रितसर पूर्ण दस्तावेजासोबत त्यांनी माझा जबाब घेतला, सर्व त्यांनी माझा पूर्ण प्रकारे बघितलं, परंतु आतापर्यंत त्यांच्यावर काय कोणत्या प्रकारची कारवाई झालेली नाही.
फाईन. म्हणजे आत्ताचे जे विद्यमान सीपी आहेत त्यांच्याकडे पण तुम्ही नव्याने तक्रार दाखल केली आहे, हे बरोबर आहे?
त्या हा ते पूर्ण रेफरन्स देऊन मी त्यांना पुन्हा दिलेला आहे.
हे किती दिवसापूर्वी दिले? कारण महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री हेच गृहमंत्री आहेत आणि ते वेळोवेळी म्हणतात की अशा प्रकरणामध्ये तक्रार आली तर आम्ही त्याची चौकशी करू.
हो
तुमच्या बोलण्याचा अर्थ असा की माजी मंत्र्याच्या विरोधामध्ये पोलीस तक्रारीची चौकशीच करत नाही.
हा, अरे त्या कारवाईच होत नाही ना त्यांच्यावर काही. तो त्यांच्या ड्रायव्हरला हे फोन करतात, तो ड्रायव्हर म्हणतो येत नाही, म्हणजे माझ्या साहेबाला सांगतो.
कमाल आहे.
आणि एक ड्रायव्हर माणूस, त्याचा काही रेकॉर्ड नाही, त्यांच्याकडे एवढी मोठी संपत्ती.
हा, अर्थात तो पोलीस तपासाचा भाग आहे आणि पोलिसांनी याच्यात इन्क्वायरी इन्क्वायरी केली तर हे कळेल की जावेद काय शेख की खान आहे तो, जावेद खान की शेख?
हो बिलकुल. जावेद जावेद शेख.
हा, तर जावेद शेखकडे एवढे दोनशे कोटी रुपयाची प्रॉपर्टी. तुम्हाला हे कळलं का की हा व्यवहार तुमचा ज्यांच्यावरती आरोप आहे त्या भुमरे पिता पुत्रांनी किती रुपयात केलाय?
नाही, त्याची मला कल्पना नाही.
ओके. आणि आताची जी जमीन आहे ती जमीन सध्या कुणाच्या ताब्यात आहे, तिथं काय चालू आहे सध्या?
त्या त्यांच्या यांनी यांनी लोहियांना जेव्हा मी तक्रार दिली, त्या तक्रारीच्या नंतर तर त्यांनी त्याच्यावर कब्जा केला, त्यापर्यंत ते उघडी होती.
तुमचं मत असं आहे की ड्रायव्हरच्या नावावर जी जमीन खरेदी केली बेनामी, ती जमीन प्रत्यक्षामध्ये भीम भुमरे पिता पुत्राच्या ताब्यात आहे.
हा हो,
आणि सध्या काय केलंय त्यांनी त्या, त्या जमिनीवरती?
शेड मारलं त्यांनी, मोठा शेड मारला.
आणि त्याच्यावर भुमरेचं नाव नाहीये ना त्या शेडवरती?
नाव तर सध्या मी तिकडे गेलो नाही, कारण का त्यांनी मला धमकी दिली होती की तुम्ही इकडे फिराय फिरायचं नाही म्हणून,
आणि फिरकलं तर काय
तुम्हाला पाहून घेऊ काय होईल तुमचं, तुम्ही तुम तुम्ही समजून घ्या.
असं? आता हे महाराष्ट्र तुम्हाला बघतोय म्हणून सांगा की भुमरे यांचा असं काही ट्रॅक रेकॉर्ड आहे का की त्यांनी लोकांच्या जमिनी बळकावल्या, लोकांना मारहाण केली?
हा, आता हे तर डिपार्टमेंटने आणि सर्व पोलीस डिपार्टमेंटने आणि चौकशीचा भाग आहे, किती मुद्दे असतील हे. मी माझ्या संदर्भात मी माझं झालेलं आहे ना, हे बळकवलेलीच जागा आहे ही.
होय. पण तुम्ही फक्त पोलिसाकडे गेला की न्यायालयाकडे पण दाखल केले तुम्ही काही प्रकरण?
मग फक्त सरळ सरळ पोलिसाकडे गेलो मी, कारण का क्राईम क्राईम आणि ग्रॅबिंग ऑफ लँड आहे हा,
सी, वकील साहेबाकडे पॉवर ऑफ अटर्नी दिलेली आहे त्यांच्या आशिलाने, वकीलनामा पण दिलाय आणि त्यात एक विशेष असा उर्दू शब्द आहे. तो उर्दू शब्द काय वकील साहेब?
इरिव्होकेबल पॉवर ऑफ अटर्नी आहे ती, आणि ती रजिस्टर करून दिली, ती हैदराबादलाच केली त्यांनी.
राईट.
आणि त्याप्रमाणे वकील महोदयांनी प्रकरण चालवलं. पन्नास एक लाख रुपये रोखीत दिले असं ते रेकॉर्डवरती म्हणतायत. निकाल त्यांच्यासारखा लागला आणि निकाल लागल्यानंतर मात्र भुमरे पितापुत्रांची नजर त्या संपत्तीवरती गेली असं वकील साहेबांनी रेकॉर्डला म्हटलंय.
हा,
आणि पुन्हा बघा की आधीच्या काळामध्ये जे सरकार होतं, Devendra Fadnavis उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री Eknath Shinde होते, त्या काळातला हा सगळा व्यवहार आहे की Uddhav Thackeray यांच्या मुख्यमंत्री पदाच्या काळातला व्यवहार आहे?
नाही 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 हे पालकमंत्री होते ना त्यावेळेस भुमरे साहेब.
राईट,
आणि हे एकनाथ, हा त्या काळातला Eknath Shinde साहेब जेव्हा मुख्यमंत्री त्या काळचा काळातला आहे.
त्या काळातला. हम्म. त्यामुळे आता या प्रकरणामध्ये मुख्यमंत्री काय लक्ष देतात आणि या सगळ्या जमिनीच्या प्रकरणाकडे,
माझी तर विनंती आहे त्यांना का चौकशी करावी यांची. मी असं म्हणत नाही का माझ्या तक्रारीवर तुम्ही त्याच्यावर कारवाई करा, चौकशी करा ना. चौकशी करून तुम्हाला जे निष्पन्न होईल ते कारवाई करा.
वकील साहेब ते खूप इंटरेस्टिंग असेल. तुम्ही ज्यांची चौकशी करायला सांगता तो आहे जावेद शेख, तो ड्रायव्हर आहे.
हा,
असला तर जास्तीत जास्त किती पगार असेल त्याला? वीस एक हजार रुपये आपण गृहीत धरू भत्त्यासहित, जास्तीत जास्त वीस वीस हजार रुपये पगार असलेल्या ड्रायव्हर माणसाला.
जास्तीत जास्त जास्तीत जास्त अपर
बरं, जावेद शेखचं घर कसं आहे तुम्ही बघितलं का?
नाही नाही मी नाही बघितलं.
राईट. तो जावेद शेखचं संपत्तीची चौकशी केली तर अनेक नवीन गोष्टी बाहेर येऊ शकतात. आणि मला कधी कधी आपल्या व्यवस्थेवरती हसू येतं की इतक्या उघड पद्धतीनं मंत्री राहिलेले लोक आणि तात्कालीन मंत्री खरं म्हणजे इतकं धाडस करतात, कशाचीच त्यांना भीती वाटत नाही. जे आधीचे सीपी होते ते सीपी त्याकडे कानाडोळा करतात, विद्यमान सीपी सुद्धा कानाडोळा करतात. तर ही व्यवस्था चालणार कशी? त्या वकील महोदयांचं त्या वकील महोदयांचं असं म्हणणं आहे की किमान ह्या प्रकरणाची चौकशी तरी करा.
बघा ना आता.
आता जर त्याची चौकशीच होणार नसेल तर कोणाचा ह्या व्यवस्थेवरती विश्वास राहील?
हा,
वकील साहेब, आम्हाला जेवढं शक्य आहे तेवढं आम्ही या प्रकरणाकडे लक्ष ठेवून आहोतच. आणि लक्ष thank you so much वकील साहेब, आमच्याशी जोडले गेले.
आभारी आहोत आपले.
Thank you, bye,
धन्यवाद धन्यवाद. आपण मला या संदर्भात बोलण्यास दिलं. धन्यवाद.
thanks, bye.